महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते दिनांक 18 डिसेंबर रोजी नागपूर येथील आयोजित कार्यक्रमात गौरव करण्यात आला आहे. Karanja Lad परिक्षेत्रातील वन कर्मचारी राजू शालिग्राम शिंदे, वनरक्षक कारंजा बीट यांना वने व वन्यजीवनाच्या संरक्षणार्थ सुवर्ण पदक व प्रमाणपत्र बहाल करण्यात आले. तर विशाल हलगे, वनरक्षक फिरते पथक यांना वने व वन्यजीवनाच्या संरक्षणार्थ रजत पदक व प्रमाणपत्र देण्यात आले आहे. प्रतिवर्षी वनविभागात वने व वन्यजीवनाच्या संरक्षणार्थ उत्कृष्ट कामं करणाऱ्या वनकर्मचारी यांना वनविभागामार्फत पदक व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येतो. वाशिम वन विभागातील दोन वनरक्षक यांना अनुक्रमे सुवर्ण पदक व रजत पदक प्राप्त झाले असल्यामुळे कारंजा वनपरिक्षेत्रातील वनकर्मचारी यांच्या उपस्थित सदर वनरक्षक यांचा परिक्षेत्र कार्यालय मार्फत शाल, श्रीफळ व रोप देऊन यथोचित स्वागत करून गौरव करण्यात आला आहे. सदर पदक प्राप्त वनकर्मचारी यांनी आपल्या यशाचे श्रेय माननीय आनंद रेड्डी, उपवन संरक्षक वाशिम विभाग, तसेच माननीय मीना व विपुल राठोड, सहाय्यक वनसंरक्षक वाशिम व सर्व वरिष्ठ वनाधिकारी व आपल्या सहकाऱ्यांना दिले. अक्षय लोटे, Vidarbha न्यूज, Karanja Lad.